बाबा की जय. वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सवंदे जड जीव तारुणिवरा रोता कृता ही धरा दातारा करुणाकरा वरमते जावे विभो गुर्जरा. श्री द्वारकाधीश. आज 31 डिसेंबर तुमचा या वर्षाच्या अखेरीस तुम्ही आमच्या ग्रामामध्ये आलात आणि उद्या 1 तारीख, त्या निमित्तानं मी तुमचं सर्व पदयात्रेकरूचं संत महंत भिक्षुक वासनिक सर्वांचं श्री क्षेत्र अंजनी देवस्थानच्या वतीने मी तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. आणि बाबाजींनी मला म्हटलं की इथली लीळा सांगा आणि मेहकरची लीळा सांगा, त्या निमित्ताने मी उभा राहिलेलो आहे. बंधू भगिनींनो, हे जे स्थान आहे इथं स्वामीचं एक रात्र वास्तव्य झालेलं आहे. स्वामी भडोचचा राजवाडा सोडून ज्यावेळेस ते रुद्रपूरला जाऊन श्रीप्रभू बाबांना गुरु केलं, सामान्य भाषेत सांगायचं म्हणजे ज्ञानशक्ती स्वीकार केला आणि तिथून सालबर्डीच्या डोंगरामध्ये 12 वर्ष मौन राहून त्यांनी 12 वर्ष स्वामींनी तिथं काल व्यतीत केला. नंतर तुम्हाला सशाची लीळा माहीतच आहे, सालबर्डीच्या लीळा माहीतच आहेत. स्वामींनी जीव उद्धारण कार्यासाठी सालबर्डी सोडली आणि काटोल नाही इथं इशवी, जवळच इशवी आहे, त्या इशवीमध्ये स्वामी एक रात्र मुक्काम करतात. आणि दादोसांनी विचारलं होतं की माझी भेट कुठं होईल, तर त्यांनी सांगितलं होतं मी शेंदूरजन प्रांती, हा इथून शेंदूरजन आहे, तिथं 12 वर्ष स्वामीचं वास्तव्य झालं असं वाचना बेताप्रमाणे म्हणतात. आणि इशवीमध्ये श्री चक्रधर स्वामी थांबले, दही भाताचा आरवणा केली. एक कोणीतरी ब्राह्मण वारलेले होते, त्यांचं त्यांनी श्राद्धाचं जेवण स्वीकार केलं. आणि मग दादोस म्हणतात पुन्हा भेट कुठं होईल, तर त्यांनी सांगितलं होतं की पैठण प्रांती.
तर स्वामींनी तिथं दादोसांना कमळ पुष्पांनी पूजा केली स्वामींची दादोसांनी, आणि त्या कमळावर नरसिंह अवताराचं चित्र स्वामींनी काढलं आणि त्यांना ते दाखवलं. त्यांच्यानंतर त्यांना तो नरसिंह त्यांच्या शरीरामध्ये जी पिंडस्थ असते तर शरीरामध्येच नरसिंहाचं दर्शन व्हायचं. आणि मग स्वामी तिथून 12 वर्ष मौन धारण केलं, पण नंतर मग रस्त्यानं बोलले, पण पुन्हा त्यांना मौनाची प्रवृत्ती झाली. मग त्यांनी इसवीपासून अंजनीमध्ये मौन धारण केलं. इथं स्वामींनी एक रात्र एक दिवस वास्तव्य केलं आणि इथून ते मेहकरला गेले. मेहकरला गेल्याच्या नंतर बोनीबाईंनी विचारलं, मुनिदेवा तुम्ही कुठून आले? ते या साईडला विहिरीच्या पुढचं जे स्थान आहे ना, त्या स्थानावर तिथं पद प्रक्षालन केलं स्वामींचं आणि विचारलं तुम्ही कुठून आले? तर स्वामींनी असं बोट दाखवलं, जवळच बोट दाखवलं, म्हणजे असं लांब नाही दाखवलं. जवळ दाखवल्यामुळे तुम्ही अंजनीहून आले का? तर मानेने होकार दिला. मग ती बोनेबाया म्हणजे पूर्वीच्या काळी अशी प्रथा होती की ज्या स्त्रीचा पती वारला, एक तर तिनं सती जाव, सती नाही गेली तर मासो उपवास करावा. म्हणजे आज एक घास घेतला तर उद्या दोन, एक महिन्यापर्यंत या पौर्णिमेपासून त्या पौर्णिमेपर्यंत एक एक घास वाढवायचा, तिथून कमी करायचा, त्याला मासो उपवास म्हणतात. तर ते मासो उपवास केल्याच्या नंतर त्या स्त्रीचं शरीर कधी कृश व्हायचं, कधी सुधारायचं आणि अपचन राहायचं नेहमी करता, रोज सारखा आहार नसल्यामुळं. तर ती दुःख व्यथा त्या बाईनं सहन करायची का म्हणे पती वारल्यानंतर. तर त्या अशा मासो उपवास करणाऱ्या दोन, एक आई आणि तिची मुलगी, अशा त्या दोघी जणी तिथं त्या याच्यामध्ये राहायचं नाही. हे मासो उपवास झाला. बोने बाया नावाचा एक बाया होत्या त्या काळामध्ये की ज्यांचा पती वारला, त्यांनी त्या देवाला जे बोना अर्पण करतो ना आपण, ते छोटी पुरी, त्याच्यावर थोडा भात गुळ अन्य देवतेला ते अर्पण करतो ना, तर तेच खायचं आणि त्याच्यात जीवन व्यतीत करायचं. ते अशा त्या बोन खाऊन जीवन व्यतीत करणाऱ्या बाया संसारामध्ये त्रसलेल्या त्यांचं ते, तर त्या ह्या स्वामी तिथं गेले, तिथं मंदिर होतं बाणेश्वराचं. बाणेश्वर म्हणजे विष्णूचं मंदिर. त्या मंदिरामध्ये स्वामी गेले. स्वामी गेल्याच्या नंतर त्या बाया म्हणाल्या की कोण्या मातेच्या पोटी निघाले, म्हणजे तुमचा जन्म कोण्या आईच्या ठिकाणी झाला आणि अशी कशी आई की एवढा 32 लक्षणं दैदित्यमान श्रीकृष्णासारखा शोभणारा एवढा सुंदर मुलगा कोण्या मातेनं हा विसरला.
मग त्या बाईला तिथं मातृत्वाचा भाव निर्माण झाला बोनेबाईंना. मग ती बाई तिथं यांची गावामध्ये भिक्षा करायची, ती भिक्षा आणायची आणि स्वामींना 2 टायमाची उपहार द्यायची ती. असं करता करता स्वामी आता एक सालबर्डीहून निघाले, मौन धारण केलं आणि इथं पातूर पासून बाईसांचं चिंतन केलं. तर हे बाईसा चिंतन स्थानही म्हणता येईल, कारण की बाईसाच्या ठिकाणी त्रिदोष होते. तिला प्रेमदान, प्रेम नावाची शक्ती असते ईश्वराची, ती शक्ती देण्यासाठी स्वामी आधी त्याचा दोष नाश करावा लागतो. जसं आपण दूध चांगल्या भांड्यात टाकतो आणि ते धुतो ना, खरकट्या भांड्यात टाकतो का, तसं त्रिदोष असल्याच्या नंतर ती शक्ती तिथं टाकता येत नाही, म्हणून ती आधी स्वच्छ करावं लागते. स्वामींनी ती इथून चिंतन केलं, मेहकरमध्ये चिंतन केलं, तर स्वामींची प्रवृत्ती तिथून पैठणला जाण्याची. तर त्या बोनेबाईंनी त्यांचा रोज पूजा हे करायचे, स्नान हे. नंतर एक दिवस गोकुळाष्टमी आली. मग त्या बोनेबाईंनी काय केलं, शेण आणलं, माती आणलं, ते वाडा सारवला. किती सुंदर वाडा आहे, आजही तो त्याच अवस्थेत आहे. तो वाडा सारवला. वाडा सारवल्याच्या नंतर तिथं त्यांनी शेणा मातीचं गोकुळ तयार केलं. श्रीकृष्ण महाराज आपलं चक्रधर स्वामी म्हणतात की बाई हे तुम्ही काय करत आहात आज? आता आपण स्वामींना सर्वज्ञ म्हणतो, तरी बी त्यांना मनुष्य वेशाला मान देऊन त्यांना विचारलं, हे तुम्ही काय करता? म्हणे देवा, मौन्य देवा, आज गोकुळाष्टमी आहे आणि त्या निमित्तानं म्हणे मी गोकुळाष्टमी करत आहे. त्या निमित्ताने हे गोकुळ नंद यशोदा हे मातीचे तयार केले म्हणे. स्वामी म्हणतात बाई नंद यशोदा काय मातीचा, गोकुळ काय मातीचं, श्रीकृष्ण महाराज काय मातीचे? म्हणे देवा, मौन्य देवा, आपलं एवढं मोठं भाग्य की आम्हाला साक्षात श्रीकृष्ण भेटतील आणि आम्ही गोकुळाष्टमी साजरी करा. म्हणे बाई हे श्रीकृष्ण होतील, तुम्ही यशोदा व्हा. म्हणजे असं सांगतात की जिथं श्रीकृष्ण ईश्वर अवताराने एखाद्या स्त्रीला माता जर मानलं तर तिला मातृत्वाचं सुख मिळतं. तर आपल्या या स्वामींनी बोनेबाईंना मातृत्वाचं सुख दिलेलं आहे. मग श्रीकृष्ण हे विज्ञान शक्तीने श्री चक्रधर स्वामी बालरूप धारण केलं, एका दिवसाचं बाल झालं पहा. आणि त्यांना सांगितलं तुम्ही यशोदा व्हा. मग तिथं त्यांनी बालरूप धारण केलं. आता बालरूप का धारण केलं हेही सांगतो. स्वामींचा अवतार कसा झाला? पतित.
मग ज्या टायमाला हरिपाल देवाचं जे शरीर होतं तर ते सरल्यानंतर सरले होते ना, तर ते किती वर्षाचे होते? 22 वर्षाचे समजा. मग यांनी चक्रपाणी महाराजांनी तिथं अवतार धारण केला त्या पतित देहामध्ये, तर त्यांना बाल होण्याची जी इच्छा आहे ती राहून गेली ना. जे बालपण विसरलेले आहेत, आपल्यात बालक दडलेला आहे. काही काही आपल्यात अशी वृद्ध माणसं भेटतात की ते बालकासारखी चेष्टा करतात, बालकासारखे व्यवहार करतात. का की ते बालपण त्यांच्या वेळेला ते बालपण जगलेच नाही. खूप दरिद्री भोगलेली असते, खूप वाईट प्रसंग पाहिलेले असतात. त्या टायमांना यांना खूप अवस्था कठीण, त्यांनी बालपण भोगलंच नाही. मग त्यांचं बालपण केव्हा येतं? पुन्हा 80, 90, 70, 60 यामध्ये पुन्हा बालपण येतं. तर असं म्हणतात की बालपणही खळखळून जगायला पाहिजे आणि तरुणपणही चांगल्या अवस्थेत जगायला पाहिजे. म्हातारपण हे ईश्वर चिंतन सत्संगामध्ये घालवायला पाहिजे. तो माणूस पूर्ण जीवन जगला. तर स्वामींची ती इच्छा राहून गेली की आपण बालपण तर आपल्याला नव्हतंच, आपण तरुण वयातच अवतार धारण केला. म्हणून स्वामींनी मेहकरमध्ये बाल अवस्था स्वीकार केली आणि तिथं गोकुळाष्टमी चांगल्या प्रकारे साजरी झाली. आज रोजही चांगल्या प्रकारे साजरी करतात. नंतर त्या इकडच्या साईडनं तिथं स्वामींना उपहार दाखवला गेला. नंतर दुसऱ्या दिवशी गोपाल काल्याच्या दिवशी तिथं उपहार झाला. आणि दुसरा एक प्रसंग आहे. आता पहा, तिथं बालरूप धारण केलं आणि नंतर विशाल रूपही धारण केलं. श्रीकृष्ण भगवंतांनी जसं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं तेवढं नाही, पण आकाशापर्यंत त्या तिथं चोराच्या प्रसंगानं विशाल रूप धारण केलं. विशाल रूप रात्रीच्या टायमाला चोर आले. चोर आल्याच्या नंतर त्यांचं ते साहित्य, त्या बोनेबायांचं जे काय होतं, ताट, वाटी, थाळा, काही नंदादी आपल्या पूजेचं साहित्य होतं आणि घोंगडं, काही पसारा त्यांचा जे असल तो त्यांचा चोर आला, त्यानं त्याच्या घोंगड्यामध्ये बांधला. बोनेबाईंनी त्यांच्या झोपडीतून आवाज दिला, मौन देव मौन देव, नागवलीची नागवली. म्हणजे आमची नागवण झाली, आमच्या जवळ जे काय होतं ते चोरानं नेलं. स्वामी तटकन उठले, जे बाणेश्वराचं जे मंदिर आहे आता मुख्य, त्या मंदिरातून उठले, बाहेर आले, पाहतात तर म्हणतात की या कोपऱ्यामध्ये जे स्थान आहे ते चोर नागवले स्थान आहे. ते स्वामी म्हणतात खाकरले, खाकरले म्हणजे असा खोकल्याचा आवाज काढला आणि आपली जी श्रीमूर्ती आहे ती ज्या जमिनीपासून आकाशापर्यंत अशी उंच वाढवली. त्या चोरानं पाहिलं, एवढा माणूस म्हणे, एवढा माणूस कुठं असतो का, हे काय, एवढा घाबरला तो. आता विश्वरूप पाहून अर्जुन सुद्धा घाबरला होता, भगवद्गीतेमध्ये वर्णन आहे. आणि हा तर सामान्य जीव त्या मूर्तीला पाहून घाबरला. घाबरल्यानंतर त्यांना त्याचं ते घोंगडं ते सगळं सोडून दिलं आणि तिथून तो पळाला.
जसा पळाला आणि मग ते म्हणतात, बोनेबाई म्हणतात मोहनदेव नागवले. म्हणे तुम्ही नागवले का चोर नागवले? स्वामींची विनोद बुद्धी होती, अर्ध्या रात्री उठूनही विनोद करायचे. मी तसाच आहे, कधी कधी माझ्याही डोक्यात विनोद येतो. ते रात्री उठले त्यांना म्हणतात बाई पहा म्हणे तुमचं, तुम्ही नागवले का चोर नागवले? नाही नाही म्हणे मीच नागवले. मग पाहता तर तिथं सर्व त्यांचं साहित्य व्यवस्थित आणि घोंगडं विसरलं कोणाचं, तर म्हणे चोराचं. मग चोर नागवला का बोनीबाई नागवल्या? चोर नागवला. म्हणून त्या स्थानाला म्हणतात चोर नागविणे स्थान. आता या झाल्या 3 स्थानाच्या लीळा. आता पाठीमागच्या स्वामी अत्यंत स्वरूपवान, 32 लक्षणी आणि हे केस असे खांद्यापर्यंत पडलेले. तर काही चोरटे आले तिथं. आज नाहीत काय ते पोता चोरणार, पोता चोरतात ना, तुम्ही आणल्या का कोणा चांगल्या पोता? तर ते तिथं स्वामी झोपलेले पाहिलं, त्यांना वाटलं कोणीतरी स्त्रीच आहे, लंबे बाल ते गळा आणि हाताला नाजूक आहे म्हणे. तर त्यांनी असं ते पाहिलं तर ते काहीच हाताला लागत नाही. घाई घाई पाहणार, ते काय प्रेमानं नव्हता चापलं तो, असा घाई घाई पाहिलं ते नख लागले, असे नख लागले. म्हणे अरे गळा रिकामाच आहे, याच्यात काहीच नाही, पोतही नाही, दागिनाही नाही. आता हे संन्यासी सर्व त्याग, राजवैभवाचा त्याग करून आलेले, गळ्यात त्यांनी एक तायतही नाही आणला. तर मग ते सकाळी बोनेबाई उठल्या, म्हणतात मौनदेव हे तुमच्या स्त्री मानेवर एवढं सुंदर आहे ओरखंडी कशाचे? म्हणे बाई रात्री चोर आले होते, त्यांनी आमचा गळा पाहिला, म्हणे काही सापडलं नाही. म्हणे असा त्रास होऊ नये, स्वामींना चांगली झोप लागाव म्हणून त्यांनी त्या पुजाऱ्याला म्हणे की तुम्ही या मंदिराची चाबी द्या बाणेश्वराच्या, की त्याच्यामध्ये आमचे स्वामी पौड स्वीकारतील, आपल्या निद्रा स्वीकारतील म्हणे, तिथे ते करतील म्हणे. म्हणे आमच्या बाणेश्वराचे दागिने जातील, यांच्याकडे जर दिले, हे माणूस कोण आहे काय आमचाही भरोसा नाही म्हणे. म्हणे अरे हा ब्रह्मांडाचा नायक तुझे काय चोरणार म्हणे, आणि चोरलंच म्हणे. नाही म्हणे यांनी नाही चोरले, हे लघुशंकाला उठले दरवाजा उघडा टाकतील, कोणीतरी घेऊन जाईल आमचं आमचं म्हणे नेले तुझे दागिने बाणेश्वराचे तर मी भरून देईल म्हणे. सांगा, जी बाई त्या बोन्यावर जगत होती त्या बाईने आत्मविश्वासानं म्हणे नेलेच कोणा तर मी भरून देईल, एवढं तिचा स्नेह स्वामीवर. मग त्यांनी तिथं 6 महिने त्या स्थानावर निद्रा केली. तिथं आज जे स्थान आहे ना तिथं मध्यभागी जी श्री गोपालकृष्णाची मूर्ती आहे तिथं स्वामींनी 6 महिने निद्रा केली.
आणि असं आणि तिथून ते गावामध्ये फिरायला विहरणाला जात त्या टायमाला एक स्थान असं आहे की तिथं दोन रेडे झुंजत होते बाजारामध्ये. तर एवढी त्यांची टक्कर भयानक, कोणी आत जाण्याची ही होईना, लोकांच्या बाजाराचा नासधूस व्हायला लागला. मग स्वामी त्या दोन्ही रेड्याच्या मधामध्ये गेले आणि दोन्हीकडे दोन हात केले, तर ते त्यांची जी झुंज होती ती शांत केली. आणि पाठीमागं जे बालाजीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक विजनाचं स्थान आहे, पण आज रोजी ते नामशेष झालेलं आहे. हे रेड्याचं झुंज जी दिली होती ते स्थान नामशेष आहे. पुन्हा सामान्य स्त्रिया म्हणजे कोणीतरी नर्तकी म्हणा किंवा मी आता इथं बोलणार नाही, अशा स्त्रिया त्या गावाच्या बाहेर त्यांचा महाल होता. तर त्या बाजार करण्यासाठी गावामध्ये आल्या, त्यांनी स्वामींना पाहिलं, म्हणे आमच्या इकडे या, काहीतरी सेवेचा अवसर द्या म्हणे. ते एका स्त्रीच्या ठिकाणी मातृत्व भाव निर्माण झाला स्वामींना पाहून. तर तिचा मातृत्व भाव जाणून हे तिच्या महालामध्ये गेले. तिथं गेल्याच्या नंतर तिनं पानाचा विडा दिला, तिचा विडा स्वीकार केला. आणि तिच्या साईडने एक स्त्री दुसरी उभी होती, तर तिच्या ठिकाणी विकार बुद्धी आली की किती स्वरूपवान पुरुष आहे, असा जर आपल्याला मिळाला तर किती चांगलं होईल, म्हणून ती म्हणायची माझ्या घरी चला. तर स्वामींनी तिची विकार बुद्धी जाणून तिच्या घरी स्वामी गेले नाही आणि तिथं जास्त वेळ थांबले नाही. तिची ती विकार बुद्धी पाहून स्वामींनी सांगितलेलं विकाराच्या एकासनी न बैसावे हे सूत्राचं आम्हाला पालन करायचं सांगितलं. पण स्वामींनी तिथं ताबडतोब निघाले. फक्त त्या स्त्रीचा मातृत्व भाव पाहून तिथून ते पुढं पुन्हा बाड्यामध्ये आले बाणेश्वराच्या. असे तेही स्थान आज नामशेष आहे. त्याच्यानंतर गावाच्या बाहेर तुम्ही ते देवस्थान केले का सप्तकटा, तिथं एक स्त्री सासरवासनी पाणी भरत असताना तिथं आसपास कोणीच नाही, आजही तिथं आसपास कोणी नसते. तर ते घागर उचलून देण्यासाठी स्वामी बसलेले आहेत म्हणे इथं, यांना हात लावा. तर एक घागर न्यायची होती तिला, मग पाणी स्वामी आहे म्हणून त्यांनी 7 घागरी भरून नेल्या घाई घाई, पट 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 पट. तर असं 7 वेळा तिच्या घागरीला स्वामींनी हात लावला. आता हा जीव इथं स्वामी बरंच काही देतात ना, लीळादान, ग्रहणादान, हा दानाचे प्रकार आहेत. तर कोण्या जीवाला काय दान मिळेल काही सांगता येत नाही, तिला तेवढंच दान मिळालं स्वामींनी. नंतर तिने काय केलं, तिच्याही ठिकाणी स्वामींच्या ठिकाणी चांगला भाव निर्माण झाला. तिनं तिच्या गळ्यातले दागिने काढून स्वामींना अर्पण केले. माझी आई कशी दिसते, माझे बाबा कसे दिसतात, असं करून तिनं सर्व ते दागिने अर्पण केले. आणि मग ती निघताना तिचा भाव पाहून पुन्हा ही सासरवासीने स्वामींनी ते दागिने तिला परत दिले. तिनं दुसरीला सांगितलं, ती आली तिथं आणि दागिने दिले आणि तिने सांगितलं मला दागिने पुन्हा प्राप्त झाले म्हणे, याचे डबल वजन वाढलं म्हणे. तिला वाटलं आता हे स्वार्थी माझाही वाढल, मग ती आली घ्या. मग ते दागिने दिल्याच्या नंतर स्वामी मत बाईचा दागिने स्वामी देत ना, शेवटी रडायला लागली, देता का नाही म्हणे, घ्या जेवढ्या तेवढेच दिले, काही वाढलं नाही. <laughs> आणि असे ते दोन स्थान आहेत, एक ते दागिन्याचा स्वीकार केलेला आहे आणि एक सप्तघटीचा, असे ते दोन स्थान. आणि मग तिथून स्वामी वेणी शारा तिकडे गेले लोणारमध्ये. लोणारमध्ये तिथं राहून त्यांनी आरोगणा केली, मुक्काम केला. तिथून स्वामी परत आले. शाऱ्यामध्ये चोराचा संबंध आला. आमच्या मेहकर तालुक्यामध्ये 2-3 वेळा चोराचा संबंध आलेला आहे. मग त्यांनी त्या स्वामींचे पाय धुतले, विडा दिला, सर्व असं अर्पण केलं आणि म्हणत की आमचे काही नातेवाईक चोर चोराचा मावस भाऊ पुढच्या गावामध्ये असतोय आई म्हणे, तर आमचा एक माणूस तुमच्या सोबत येतो की पुन्हा तुम्हाला काही त्रास झाला नाही पाहिजे. मग त्यांनी वेणीपर्यंत एक माणूस सोबत दिला चोर. आणि मग तिथं त्या चोरांनी जाणलं की हे आपल्या मागच्या पाहुण्याचे काहीतरी नातेवाईक आहेत, ते त्यांनी चांगल्या प्रकारे देवा स्वामींची सेवा केली, पान सुपारी दिली तिथंही. आणि तिथं थोडा वेळ स्वामींनी विश्रांती केली आणि तिथून पुन्हा मेहकरला. आणि मेहकरला 6 महिने 3 महिने झाल्याच्या नंतर ते पुन्हा पैठणला गेले आणि स्वामींना आपल्या बाईसांना प्रेमदान दिलं. आणि तिथून त्यांनी पैठणपासून जीवोद्धरणाचं कार्य सुरू केलं.
प्रश्न विचारा. लोणारच्या लीळा सांगितलेलं आहे.
आता तुम्हाला मी बाबाजी म्हणतात की आतापर्यंत तुम्हाला जे लीळा मी सांगितल्या त्यातले काही प्रश्न विचारा.
लोणारचे विचारा, लोणार.
लोणारचे प्रश्न विचारू का आताचे विचारू?
लोणारचे विचार सांगितलेले.
पटकन सांगा, मी एकटाच बोलत आहे, तुम्ही कोणीच बोलत नाही.
लोणारचे सांगितलेले. हे सांगितलेले 2 दिवसापूर्वी.
बर बर,
तुमच्या लक्षात राहत नाही, जुनं लक्षात राहत.
असं असं. स्वामींनी कुठं पाण्याशी खेळ केला? पटकन सांगा. श्रीचरणाने पाण्याशी खेळ कुठं केला? पटकन सांगा. नाही तुम्ही नाही हो, तुमचं तर पूर्ण पाठ झालेलं आहे, यांचं उद्या ना. हा हा, त्या लोणारच्या धारेला पाण्याशी असा पाय, लहान लेकरू कसं खेळतो तसं त्यांनी त्या पाण्यामध्ये पाय आणि भक्तजनांना सांगितलं की त्या पाण्याला प्रदक्षिणा करा. आता ते बाबांनी तुम्हाला सांगितलं, पण ते काल तुम्ही गेले विसरून.
आता बंदच केलेलं आहे.
हा नाही, आता आजच्या काळात
आता बंद केलं, आता कोण जात नाही. नाही नाही, एरी बंद केला आता.
तर या निळीचं कट करा, दुसरं चालू करा.